नो. ये सगळं दिलं झालं पप्पा.
सेव्ह करायचं ना छान छान काढल्यावर. हं, काढ, काही पण काढ. आता डिलीट नाही करायचं, आता सेव्ह करायचं. सेव्ह करून दाखवायचं मला. परत डिलीट केलं का? काढ चित्र. हम्म.
स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी भारी. आता काय? सेव्ह करून दाखव मला. कर सेव्ह. डिलीट नका करू, सेव्ह कर. काढ चित्र परत.
नाही.
कर बरं एवढं सेव्ह. सेव्ह कसं करायचं? अं, ते फाईलवर जायचं. हम्म. थोडंसं खाली, थोडंसं खाली ये ना यारो. हां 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 हां.
आलं.
खाली, त्याच्या खाली तीन नंबरचं ऑप्शन आहे सेव्ह. हे सेव्ह असतं. हम्म. कर क्लिक. हां, आता सेव्ह सेव्ह म्हणायचं ते खाली ब्ल्यू कलरचं.
सेव.
हां, त्याला सेव्ह म्हटलं की सेव्ह होतं ते.
सेव.
काय म्हणतं ते आता? त्याला येस म्हणायचं. इकडे येस आहे. हां, तेच येस आहे. हम्म.
येस.
हम्म, झाला आता सेव्ह.
हे काय यार? कसलं होतंय ते?
हम्म.